अहो, जनरल बगट हाच विचार होता पहिल्या सगळ्या माणसांचा. आदत जसा चौसा प्रत्येक बैलगाडीवान आपल्या परीनं काढायला लागला आहे. हे काय सगळं राजकारण सगळं चाललेलं आहे. ज्या त्या मालकांनी जनरल बगट पळवावा, तुसा चौसा आपल्या घरात पळवायचा आहे का? ज्याचा वर पळतोय त्यांनी वर पळवावा, नाहीतर ह्या पूर्ण मैदानाला कलंक लागल. सर्व गाडीवानांनी ह्याची पूर्ण खात्री करावी. बैल मालक, चालक, गाडीवान, तुम्ही आम्ही सगळी एक आहे. काय झालंय माहिती आहे का? काल चर्चा मी ऐकली सगळ्या गाडीवानांची. शो सुटला नाही, पंचांनी नियम सोडला नाही, कुणी थांबवल्या गाड्या, कुठे इसनी धरल्या. हे काय राजकारण चाललं का काय नाही? काय नाही. अहो, तुमचा रास्त पैलवान आहे नाही छड्डू मारून मी काय सांगितलंय परवा एकदा एक टेट ठेवलंय मी, कुस्ती नुरा करू नका, हे क्षेत्र बंद पडेल. आपल्यावर सगळी माणसं टपून आहेत. कुणी कुणाचं राजकारण करू नका. कोणाला दादा व्हायचं असेल त्यांनी व्हा, मला काय म्हणणं नाही. पर काय आहे, हे बैलवाले का पूर्ण शून्य उचलला तुम्ही. काय आहे माहिती आहे का, ह्यातलं कोणी किंग मेकर, कोणी दादा, कोणी काय म्हणायचं नाही. मी आता काय बोलू शकत नाही, मी स्वतः गाडीवर नाही. काय माहिती आहे का, ह्या काय गोष्टी अशा आहेत त्या की अहो मी स्वतः पळवली, तुम्हाला पटणार नाही. पवानी मामा मी काय म्हणतोय, आदत बिदत हे कुठलं गट नाही ते. अहो त्यांचं 11 महिन्यात तुमच्या मुलाच्या डोसक्यावर 12वीत शाळा शिकवता का बघा, कुणी शिकवली नाही शाळा. त्या खोंडासनी पळवताय तुम्ही पाक पूर्ण वरनं कडसनं खाली. दुसऱ्याच्या मोहरं 11 महिन्याच्या मोहरं बैल झोपायचा आणि मग तयार करायचा, हा शेतकरी माणूस. नाहीतर का करायला लागला तुम्ही आत्ता पैसे? अरे त्या खोंडासनी काय पैसे येत नाहीत, ते खोंड बाद करतीला आणि हे आपल्या पूर्वजन्माचं पाप होईल. कोणीही असे शेतकऱ्यांनी करू नका की बैल चौशात सायदाटीत पळावा कडांगीनं. काय पळणाऱ्या बैलांचा दम आहे त्यांनी पळवावं. काय झालंय माहिती आहे, काल मी प्रत्येक मी ग्रुपवर बघितलं, हरण्या पळाला, त्यो पळाला, त्याच्या गाड्या सुटणार नाहीत. कुणी चर्चा करू नका. काय झालंय ते झालंय, चांगलं झालंय. काय आम्हाला म्हणायचं वाद नव्हता. कुणी कागदला केलं, कुणी इथं का केलं. अहो ज्या त्या गावचा जो तो वाघ असतो, बरोबर का? मी काय कोणाला वाईट म्हणायचं नाही का माझं. ज्यांनी त्यांनी ठरवावं पाहिजे कुठला कसा ग्रुप आहे, कुठं काय पळायचं आहे. अहो हे चाललं मस्त, आम्ही पण पुढारी केलंय, आम्ही पण पुढारी आहे, मस्त आहे. कोण कुठला आहे मला माहीत आहे, तो ग्रुपचा आहे, कागलचा आहे, वरचा आहे, खालचा आहे, सगळं महाराष्ट्रातलं पैलवान मी ओळखलेलं आहे. मी पण बारका असल्या म्हणून पळवतोय, काही गरज नाही. अहो ही बैलं पळवाय, तुमचं नाव कोणामुळं होतंय? त्या बैलामुळं होतंय. नाहीतर तुम्हाला कोणीही विचारत नाही, शेतकऱ्याला कोणी विचारत नाही का किंवा पुढाऱ्याला कोणी विचारत नाही. आज डॉक्टर जर मुलगा झाला तुमचा तर तो त्या खेड्यातच राहतोय. आज बैल कर्नाटक महाराष्ट्राला तुमचं नाव करतोय, त्या मुलापेक्षा जास्त सांभाळायला आहे. सगळ्या गाडीवाल्यांनी माझी एक विनंती आहे माझी, शांत चित्तेनं बुद्धीनं पळवा, काय व्हायचं ते होऊन दे, काय नाही गरज नाही. ते त्यांचा नियम बरोबर होता, पंचांनी सोडल्याशी मी परवा एक 15 दिवसाच्या मागं निकाल दिला होता. अहो त्यांनी बक्षीस देणार आहे, त्यांनी गाड्या हलवायला पाहिजे. तुमचा काय नियम आहे हो? तुमच्या गाड्या लावा की मागं मोरं, ज्याचा दम आहे मी सांगत नाही. 2 किलोमीटर 4 किलोमीटर अंतर असतंय आपलं, त्यात कुणाला दम आहे ते फिरल्यावर किंवा जाताना आधी मध्ये कुठेही पळवा. आणि हे काय चाललंय की नाही, हे शांत चित्तेनं चालवा, नाही तर ह्याच्यावर एक दिवशी गदा येईल. सर्व गाडी मालकांनी बैल दुसरा चौसा काय चाललंय, प्रत्येकाच्या गावात दुसरा चौसा झाला आहे. अरे पहिला मी जनरल पळवत होतो आणि बगट पळवत होतो, ज्याच्यात दम आहे त्यानं जनरल आणि बगटच पळवायचा, नाहीतर इथून मोहर कुठल्याही गाडीवानानं किंवा गाव कमिटीनं मैदान काढू नका तुम्ही. माझं पूर्ण नम्र विनंती आहे. काय आहे माहिती आहे का, हे चाललंय थिल्लरपणा चालला. तुझा जसा पळतोय, अरे तुझ्यापाशी 5,000 आहेत म्हणून तू 5,000ला गाडी नोंद करतोयस, काही गरज नाही तुमची. सगळ्या गाडीवानांनी स्वच्छ विनंती आहे, काय असेल ते तुम्ही रीतसर करा आणि पूर्ण ह्याच्यावर विचार करा. संपूर्ण गाडी मालकांनी, बैलगाडा असोसिएशन कोण पण असू दे, मला त्याची काही बोलणं नाही. सर्व गाडीवान त्याच आईचं आहे ती, मी पण त्याच आईचं आहे. आणि सर्व गाडीवानांनी प्रत्येक पूर्ण धंद्याचा काही अपमान बघा, गाडी पळाली बैल पळाला तरच त्याचा निकाल आहे. काल काय झालंय, एवढं मोठं मैदान त्या चंद्रहार पाटलांनी ठेवलंय, सगळी टेटस सांगते, यसनी धरल्या, कोणी काय केलं तर का ते उमेश पळशी सांगते ती की बाबा माझी गाडी थांबवली, माझाच माणूस होता, हे काय झालं आम्हाला माहीत नाही, दिसणाऱ्यांना दिसलं म्हणून त्यांनी टेटस टाकले. आणि वाळली चर्चा कुणीही करू नका, कुणाचा राग मानू नका आणि कुणी तुम्ही म्हणू नका. आणि चांगलं हे आपण सगळी माणसं एकाच गावची आहे. काय मी मी बोलतोय म्हणून माझ्या गावचा नाही असं नाही, मी पण कवट्याचा आहे, कुमट्याचा आहे, सांगलीचा आहे, कोल्हापूरचा आहे, तासगावचा आहे, सातारचा आहे, कर्नाटकचा आहे. मी सगळीकडे गाडी पळवून दमलेला आहे. विचार करा, चांगलं मी बोलतोय हो, काय मला अडचण नाही. पळणारासनी पळा, न पळणारासनी पळू नका, चांगल्या गाड्या मात्र्या करू नका. मी माईकवर पुकारायला तयार होतो, तलाट्यात बैल पळवा आणि ते पाखऱ्या झोपा. विचारा, एक 100 जणांनी सांगितलंय आज तलाट्यात बैल नंबर झालाय, विचार करा, कुणीही विचार करा. मी कुटकोळीपासून म्हणतोय तलाट्यात बैल पळाय, तेव्हापासून कागाला पळा तलाट्यात बैल, बघ गटात पळतोय ते वर आणा. मी एकटे हे ठेवलं होतं, मी सगळ्यांनी सांगितलं होतं, कुणीही ऐकत ध्यानात घेतलेलं नाही. बघा तुमचा विचार करा आणि हे चालवायचं असलं टेकवायचं असलं टेकवा, नाहीतर आपण शून्य आहे माणसं. मी परवा पण शून्य आहे म्हणून सांगितले, काय नको हो. मी स्वतः बघतोय, लायक आहे मी भरपूर जणांनी सहकार्य केलंय. मी पण गाडीवानांच्या नावं घ्यायचे नाहीत, मी तेव्हापासून गाडी पळवतोय. कोणाला विचारा हिंमत गाडगे कोण आहे सरकार म्हणून, गाडी केव्हापासून पळवतोय मी.
मी 90पासनं गाडी 90-95पासनं रेकॉर्ड बर केलंय. सगळी हिंदकेसरी आहेत म्हणते, कुणीही होऊन येत नाही. एकच मुबारकची छबी बबी हिंदकेसरी झाली. सलग 3 वर्ष नंबर करायचं, ज्या ज्या गावात जाईल त्यानं आणि त्या त्या गाडीला म्हटलं तर ती हिंदकेसरी. जो ते उठतोय मी हिंदकेसरी स्टार टाकतोय. काय हो हे चाललंय? चांगली बैल पळवून देत, माझा काय विचार नाही, वाकडं तिकडे बोलायचं काय संबंधच नाही. चांगल्याने पळा, चांगल्याने. काय ते दादा आहे ते किंवा संदीप पाटील दादा असतील, त्यांनी काय विचार करायचा ते करा. बैल चांगला पळतोय त्याला पळवा, आमचं काय म्हणणं नाही. ठेवू का? काय नाही, मी बोलतोय हे सगळं सगळ्या माणसांनी चालू व्हावं. सगळं सगळं ग्रुप आहेत माझ्यापाशी, मी सगळ्या माणसांनी बोललेलो आहे. चांगली माणसं आहेत हो. आपण बघा भांडणं काढून किंवा दंगा दादागिरी करून काय बोलायचं आहे हो, हे टिकणार नाही. आपल्या त्या बळदारा हजारांनी माझं तुमचं नाव चिमण्यामुळे वर आला, तुम्ही कुठं माणसाचा आला हे पण विचारा. हां, त्या बैलाच जीवावर आपण आलेला आहे. आपलं स्टेटस काय, आपण कुठं आलोय हे तर रास्त चाला, रास्त काय करायचे करा. संदीप दादा पाटलासनी कोण ओळखत होतो कोण कोल्हापुरात? ते दादा म्हणतील नाही, ते हरण्यामुळे आली. मला काय म्हणण्याचा उद्देश नाही. कुठे ह्या सगळ्या ग्रुपवर टाका, सगळ्या माणसांना सांगा. मंडा खिलारी सुरासनी ह्या गाडीवानाला पण सांगा माझं नाव. <laughs> काय नाही अडचण नाही, काय नाही. मी काय बोलतोय हे चांगलं चाला. अहो दुसते आपण, तुम्ही आज चहा पिणार, बसणार, बैठक वडापाव खाणार, काय हो भांडणं काढायची, दंगा करायचा, कोणी कोणाला बोलायचं. मी रातभर बघतोय त्या ग्रुपवर एवढं स्टेटस ठेवलं, कोल्हापूरवाल्याने ठेवलं, खाल्लीकडल्याने ठेवलं, वरलीकडल्याने ठेवलं, काही नाही. तर का उमेश पळशी म्हणते ते हाच गाडीवान आमचा आहे, गाडी कोणी अडवली, हे आमचाच माणूस आहे, नवीन आला, दुकानावरून आला. हे काही व्यवहार ना हो. त्यांनी अडवायचं जर का आणि त्याला जमत नाही तर त्यांनी जायचंच का हो? तो चांगला माणूस काय गाडी अडवली हे पब्लिकला दिसलं, पब्लिक सगळं टाकायला लागलंय. पब्लिक जे ते म्हणतंय ते गाडी अडवली, गाडी अडवली. काय ह्याला विचार आहे का? पंचासनी माहीत नाही, तुम्हाला माहीत नाही, बरोबर का? <laughs> ठेवू का? ओके. उद्या 2 दिवस विचार करा. मोठं मैदान, 5-5 फॉर्च्युनरची निघायला लागली. आपली बैल कशी ठेवायची ही ध्यानात घ्या. कुणी काय लावू नका, काय करू नका, चांगलं बोला, चांगलं राहावा, हाच विषय आहे हो. काय आहे म्हणणं सगळ्या ग्रुपवर टाका, पूर्ण महाराष्ट्राला कळून दे. मी वरनं खालीपर्यंत माणसाने चांगलं प्रेमानं बोलतोय. मी 3000ला गाडी पळवल्या, कोणी 5000ला पळवत नाही, तुम्हाला पटणार नाही. 1500ला पळवल्या. जत कुठं आहे ते पळी कुठं आहे, मी चालत जाऊन मैदान केली ती. ही धनामाने ही होती, शहाजी दुधाळ, रंगागावकर यांनी पळवलेले गाड्याला माणूस आहे मी. काय कमी वय, मी काय वय बी म्हणायचं नाही. चांगलं शांत रेकॉर्ड आहे का माझं? चांगल्या माणसांचा सिद्धवाडी मंडळाला विचारा, हिम्मत गाडगे सरकार कोण आहे कोमट्यातला. मी 27,000 पहिलं रावण खोतन मी मैदान काढलं या, विचारा सिद्धवाडी बंडा होता तिथं. चांगलं मैदान केलं आम्ही, रीतसर करतोय आम्ही. मैदान केलं, कुणी अडवायचं नाही, कुणी गालबोट लावायचं नाही. मग ढोहातनं पळत होतो, सगळं पळत होतो, बरं कुणाला काय होत नव्हतं.
हे करा, चांगलं करा. कोणी दादागिरी करू नका, काय करू नका, बोलू नका. चांगलं बोलायचं, प्रेम करा, नमस्कार करा समोरच्याला. तो पण आपलाच आहे. उद्या त्याचं पळल, आपलं पळल. हा काय टिळा लावलेला बैल नाही कोणाचा. उद्या सकाळी पळतंय, परवा दिवशी थांबतंय. सगळ्या गाडीवानासनी माहीत आहे. मोठं मोठं गाडीवान मी पण थांबलेला आहे. मी अशी 10-12 तयार केली ती. मी मागं जातोय, मोहर होतोय.